भावनांनी कमकुवत असणारी माणसंच संयमाने भरभक्कम असतात, असं एक वाक्य होतं. आणि ते रोहित शर्माची ते वन डेचा जो आपला इश्यू चालू आहे की त्याला कॅप्टन्सीवरून काढलं किंवा काय असेल ती त्यांची चर्चा होऊन त्यांचा निर्णय झाला असेल की त्याला ते पण त्यावेळी ते वाक्य होते की मी जरा थोडंसं त्याला उलटं घेतलं की माणूस संयमान किती भरभक्कम जरी असला तरी भावनांनी मात्र कमकुवत असतो, असं मी त्याला घेतलं. कारण की परवाच एक 4 तारखेला, 4 ऑक्टोंबरला 96 सिनेमाला एक 7 वर्ष पूर्ण झाली आणि तो सिनेमा मी बऱ्याच वेळा पाहिला. म्हणजे ज्यावेळी मला बोर होतं त्यावेळी मी तो ऐकतो. आणि माझा एक असं वैयक्तिक हे आहे की तो सिनेमा जो कोणी बघेल की तो एक साधारण आठवडाभर तरी हँग राहतो आहे. म्हणजे तसं सगळ्यांच्या बाबतीत घडेल असं नाही, पण मला तसं वैयक्तिक अनुभव आला आहे. म्हणजे असं का होतं आहे? आणि विशेष म्हणजे त्या पिक्चरची लव्ह स्टोरीवरती पिक्चर आहे आणि त्याचा आणि माझा आयुष्यात काड्याचा संबंध नाही. मग त्या सिनेमातल्या स्टोरी आणि त्याचा काही रिलेट होते असं काहीसुद्धा नाही. अशा बरेच असं सिनेमा असतात की वैयक्तिक आयुष्यात आपला काहीसुद्धा संबंध नसतो, पण आपण त्यावेळी ते स्वतःला तिथं ठेवतो आहे, त्या स्टोरीत ठेवतो आहे आणि आपण स्वतःवरती गोष्ट घडल्या असं त्याला रिलेट करतो ना आपण इमोशनल होतो आहे. म्हणजे माणसाचा बेसिक स्वभाव माझ्या मते भावनात्मक आहे आणि त्याच्यामुळे ते होत असेल. कारण की इतर ज्या लाखो करोड वर्षापूर्वापासून पृथ्वीवर जी उत्क्रांती झाली त्यातनं बऱ्याच पेशीज निघाल्या, त्यात आपली मानवजात एक त्यात आपल्याला ती इतरांपेक्षा वेगळं का ठरत असेल तर भावनात्मकदृष्ट्या भावना आपल्याकडे आहे त्या म्हणून दृष्टी. तंत्रज्ञान आत्ताच इतकं विकसित झालं आहे, बऱ्याच गोष्टी करू शकते, पण माणसांच्या भावनांची बरोबरी ती कधी करू शकत नाही असं मला वाटते. कितीही पुढे गेलं तरी ह्या भावना जशाच्या तशा तंत्रज्ञानात AI येऊ दे किंवा त्याच्यापेक्षा आणि काहीतरी 100 पटीनं सुधरू दे AI येऊ दे, पण ते माणसाच्या बुद्धीशी किंवा भावनांशी बरोबरी कधी करू शकणार नाही, कारण त्याचं कारण ही भावना आहे. बरं, ते असं का होत असेल की माणूस प्रत्येक वेळी म्हणजे इमोशनल होतो आहे? कितीतरी कणखर माणसं बघायची बरं, त्यांच्या नात्यात कमजोर पडताना आपण पाहिले पाहिले ते की करोडोंचं साम्राज्य असणारी माणसं त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात कमजोर आपण बघितले, किंवा इतरांचा हजारो प्रॉब्लेम सोडवणारा माणूस स्वतःच्या एखाद्या प्रॉब्लेममध्ये, किरकोळ प्रॉब्लेममध्ये तो पूर्णतः अडकून जातो आहे, गुंतून जातो आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो ना, घराला घर कसले असू त्याचा एक पाया असतो आहे, त्या पायावर त्याचं घर उभं असते. तसे जर मनुष्य ह्या जातीचा पाया हीच भावना आहे त्या मला असं वाटते. आता तंत्रज्ञान कितीही आलं असेल की बिगर पायाचं घर उभा करणारं, पण मला वाटतं की बिगर भावनेचा माणूस असू शकतो आहे, पण तो परिपूर्ण किंवा पूर्ण माणूस त्याला आपण म्हणू शकतो ज्याच्याकडे भावना नाही त्या तशा. कितीतरी वेळा इमोशनल होते, हे होते.
भावना म्हणजे त्या मला वाटतं ती नाती. नाती फक्त आपण प्रेमप्रेमिका असं आपण सिनेमात टाईप असं म्हणू शकत नाही की नाती आपल्या कुटुंबातली प्रत्येक नाती भाऊ बहिणीची असू दे, आईवडिलांचा असू दे, भावाभावात असू दे, मित्रामित्राला असू दे, त्या नाती हे माणसाचा एक बेसिक पाया आहे, भावना आहे ते बेसिक पाया आहे आणि त्याच्यावरच तर मनुष्याचं जीवन परिपूर्ण होऊ शकते असं मला वाटतं.